गोष्टीचे नाव आहे मैत्रीचं अंत. एक मगर असते, तिचा पाण्यात सदा दरारा आणि एक वेगळीच दहशत असते. दुसरा असतो अजगर. जमिनीवरचा बलवान सरपटणारा सम्राट. तो कधीही कुणाचाही घात करतो. या दोघांचं वैशिष्ट्य म्हणजे दोघेही पाण्यात आणि पाण्याबाहेर सुद्धा सहज राहू शकतात. आपले सावज जमिनीवर व पाण्यात सुद्धा सहज गिळून टाकतात, तेही अगदी शिताफीने. एकाची मगरमिठी तर दुसऱ्याचे वेटोळे. त्यातून कुणीही सहजासहजी सुटूच शकत नाही. जणू एक कबड्डीपटू ज्याची पकड मजबूत, तर दुसरा पैलवान, त्याचीही पकड बलशाली. दोघेही शक्तिमान. तर अशा दोघांची म्हणजेच मगर आणि अजगराची कशी कोण जाणे तेवढीच अतूट मजबूत अशी मैत्री होते. बरेच दिवस सरतात. पुस्तकाची पाने पालटावी तशी वेळ निघून जाते. दिव्यातील तेल संपावे तसे दिवसामागून दिवस आणि रात्रीपासून रात्र संपून जाते. पाण्यात मगर आणि जमिनीवर अजगर दोघेही उपाशीच असतात. अगदी ढिम्म, शिकारीची वाट पाहत, एखाद्या खडकासारखे तटस्थ. वाट पाहण्यात दोघांचीही वाट लागण्याची वेळ येते. बरं का, या दोघांपेक्षा वेळच मोठी बलवान ठरते. मगर शिकारीच्या शोधात पाण्यात आणि पाण्याबाहेर धडपड करून थकून जाते. तीच अवस्था अजगराची. दोघेही भुकेने कासावीस होतात. पुढे ऐका. अजगराला सुस्त पडलेले पाहून मगरीच्या मनात विचार येतो की आपण यालाच खाऊया आणि मगर विचाराप्रमाणे कृती करते. अजगराला शेपटीकडून खायला सुरुवात करते. मगरीचा कावा अजगराच्या लक्षात येतो आणि या दगाबाज मगरीला धडा शिकवण्याची मनी खूणगाठ बांधत अजगरसुद्धा वळसा घेऊन मगरीला गिळण्यास सुरुवात करतो. मगर आणि अजगर एकमेकांना गिळू पाहत, पण खरं सांगायचं तर काळच त्यांना गिळू पाहत असतो आणि होतेही तसंच. एकमेकांना अर्धे अधिक गिळून टाकल्यामुळे दोघेही संपतात आणि दोघांमधील मैत्रीही संपते. विश्वासघात करणाऱ्याचा सुद्धा विश्वासघातच.